नमस्कार, मी तेजल पराडकर. किडामेनिया ही माझी एजन्सी गेली 11 वर्ष डिजिटल मार्केटिंग या क्षेत्रात कार्यरत आहे आणि हाच 11 वर्षांचा अनुभव गाठीशी धरून डिजिटल युगातील काही महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर जाणून घेऊया आजच्या विषयाबद्दल. आजचा विषय आहे जीमेल. जीमेलमध्ये काही महत्त्वाचे फीचर्स आहेत जे वापरून आपण आपलं काम अधिक सोपं करू शकतो. तर यातलं पहिलं फीचर आहे स्केड्यूल ईमेल. स्केड्यूल ईमेलमध्ये तुम्ही तुमचा जो ईमेल आहे तो स्केड्यूल करू शकता, जेणेकरून तुम्ही जर कुठे वेकेशनवर आहात, सुट्ट्यांमध्ये टाईम स्पेंड करताय आणि महत्त्वाचा ईमेल त्यावेळेस त्या व्यक्तीला गेला पाहिजे, तर तो ईमेल तुम्ही स्केड्यूल करण्याची फॅसिलिटी जीमेल आपल्याला देतं. हा जो फीचर आहे तो तुम्हाला सेंड ईमेल जो ऑप्शन आहे आपला, त्याच्या बाजूला ड्रॉपडाऊन ॲरो आहे, त्या ड्रॉपडाऊन ॲरोवर क्लिक केल्यावर तिथे तुम्हाला हा ऑप्शन मिळतो. अशा प्रकारे तुम्ही तुमचे ईमेल स्केड्यूल करू शकता. आपलं दुसरं फीचर आहे गुगल टास्क. गुगल टास्कमध्ये तुम्हाला कोणताही जर ईमेल आला असेल तर त्यामध्ये कुठलाही इव्हेंट असेल किंवा कुठलाही एक मीटिंग असेल, त्याचे टायमिंग असेल, डेट असेल महत्त्वाची, ती तुम्हाला लक्षात ठेवण्याची गरज नाही आहे. यामध्ये तुम्ही जेव्हा तो ईमेल ओपन करता तेव्हा त्याच्यावर 3 डॉट जे असतात आपले, 3 व्हर्टिकल डॉट असतात, त्या डॉटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर गुगल टास्क म्हणून ऑप्शन आहे. त्या ऑप्शन थ्रू तुम्ही तुमचा जो ईमेल आहे तो गुगल टास्कमध्ये कन्वर्ट करू शकता, जेणेकरून त्या त्या दिवशी तुम्हाला गुगल कॅलेंडर जे आहे ते रिमाइंडर करतं आणि हा इव्हेंट तुम्ही सहज अटेंड करू शकता. आपला तिसरा फीचर आहे कीबोर्ड शॉर्टकट्स. कीबोर्ड शॉर्टकट्समध्ये तुम्हाला हा फीचर पहिल्यांदा एनेबल करावा लागतो. हा फीचर एनेबल केल्यानंतर तुम्ही शॉर्टकट्स वापरू शकता. जसं की तुम्ही जर सी प्रेस करताय तर कंपोज मेलची विंडो ओपन होते. जर तुम्ही ई प्रेस करताय तर तुम्ही मेल्स जे आहेत ते आर्काइव्ह करू शकता. आपला चौथा फीचर आहे कॉन्फिडेन्शियल मोड. या फीचरमध्ये तुम्ही तुमची महत्त्वाची माहिती, काही सेन्सिटिव्ह विषय असेल किंवा काही प्रायव्हेट माहिती असेल जी एखाद्याला तुम्हाला पाठवायची आहे, या फीचरद्वारे ती माहिती कॉन्फिडेन्शियल राहू शकते. जसं की ती व्यक्ती हा जो मेल आहे यातील जी माहिती आहे ती कॉपी करू शकत नाही, कोणालाही फॉरवर्ड करू शकत नाही आणि एका सर्टन टाईमला तो मेल डिलीट होऊ शकतो. तर हा फीचर वापरून तुम्ही तुमचा मेल किंवा तुमची जी माहिती आहे ती कॉन्फिडेन्शियल ठेवू शकता. यानंतर आपला पाचवा फीचर आहे मल्टिपल इनबॉक्सेस. मल्टिपल इनबॉक्सेस हा जो फीचर आहे ज्याच्यामध्ये तुमचे वेगवेगळे ईमेल IDs असतील, जर तुम्हाला ते ॲट अ टाईम एकत्र ईमेल्स पाहायचे असतील तर तुम्ही मल्टिपल इनबॉक्सेस हा जो इनबॉक्समध्ये आपल्याला फीचर मिळतो तो जर त्यावर जर क्लिक करताय तर त्यामध्ये तुम्हाला 2-3 मेल्सचे 2-3 ईमेल IDsचे एकत्र मेल्स दिसू शकतात. तर हे होते असे आपले 5 महत्त्वाचे फीचर्स. कदाचित काही जणांनी हे फीचर्स वापरले असतील, काही जणांना आज नव्याने कळले असतील. तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.